Parbhani शहरातील रेल्वे स्थानकासमोर असलेल्या अदिती हॉस्पिटल कार्डियाक अँड फर्टिलिटी हृदयरोग स्त्रीरोग तज्ज्ञ या हॉस्पिटलचे उद्घाटन आज संपन्न झाले. या प्रसंगी उद्घाटक म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रमुख उपस्थिती होती, तर प्रमुख अतिथी म्हणून अरविंद काका देशमुख, अर्जुनजी सामाले, विनोद बोबडे, संग्रामभाई जामकर आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या हॉस्पिटलचा शुभारंभ म्हणाले की शहरातील असलेल्या रुग्णांना अद्ययावत सेवा या हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळणार आहे, असे सांगून डॉक्टर अश्विनी कुबडे व डॉक्टर दीपक कुबडे यांना त्यांनी शुभेच्छाही दिल्या. डॉक्टर कुबडे दाम्पत्यांनी माहिती दिली की अदिती हॉस्पिटलमध्ये हृदयासंबंधित सर्व आजारांचे निदान केले जाईल, तसेच महिलांना विशेष करून ज्या अडचण निर्माण होतात त्यांना त्याचेसुद्धा निदान या हॉस्पिटलमध्ये केले जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांनी एक वेळेस आवश्यक या हॉस्पिटलला भेट द्यावी, असे आवाहन त्यांनी केले आहे.
तर मी डॉक्टर दीपक कुबडे, मी एक हृदयरोगतज्ञ आहे. अ, मागील तीन वर्षापासून मी parbhani I C U आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे हृदयरोगतज्ञ म्हणून सेवा देत आहे. अ, आज अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी अदिती हॉस्पिटल आणि कार्डियाक अँड फर्टिलिटी सेंटर म्हणून अ, नवीन अ, दवाखान्याचा ह- अ, उद्घाटन समारंभ आज अ, झालेला आहे. या अदिती हॉस्पिटलमध्ये आम्ही हृदयरोग आणि स्त्रीरोग अशा दोन सुपर स्पेशालिटी सर्व्हिसेस देण्याचा प्रयत्न करत आहोत. हृदयरोग विभागातर्फे मी सर्व्हिसेस देणार आहे. यामध्ये हृदयरोगासंबंधित लागणाऱ्या टू डी इकोकार्डिओग्राफी, तसेच treadmill test, E C G, Holter monitoring, ambulatory blood pressure monitoring अशा पद्धतीच्या अत्याधुनिक अ, सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणार आहेत. अ, तरी या हॉस्पिटलमध्ये हृदयरोगासंबंधित अ, रुग्णांनी या प्रकारच्या सुविधांचा तसेच त्यांच्या हृदयरोगावर उपचार घेण्यासाठी हॉस्पिटलला यावे अ, अशी मी विनंती करतो.
मी डॉक्टर अश्विनी गायकवाड कुबडे, स्त्रीरोग तज्ज्ञ व वंध्यत्व तज्ज्ञ. नुकतंच आम्ही हे हॉस्पिटल अ, क्लिनिक सुरू केलेलं आहे, जेणेकरून ज्या स्त्रियांना मुलं होत नाहीत, ज्या स्त्रियांना पा मासिक पाळीचे त्रास आहेत, अ- अनेक विविध स्त्रियांचे जे त्रास आहेत त्यावर आपण उपचार इथे करणार आहोत. त्यासाठी इथे अल्ट्रासोनोग्राफी अवेलेबल आहे. तसेच मी इन्फर्टिलिटीमध्ये फेलोशिप पण केलेली आहे. ज्यांना कोणाला मूल होत नसेल किंवा दुसरे काही स्त्री रिलेटेड त्रास असतील त्यांनी नक्कीच इथं भेट द्यावी आणि नक्कीच आम्ही त्यांना ह्याचा फायदा करून देऊ असं मला वाटतं. धन्यवाद.